नमस्ते, मी उज्ज्वला महाराष्ट्र पुण्याहून. ऑक्टोबर महिना सुरू आहे आणि आपल्या गुलाबाच्या रोपांना नवीन नवीन फूट यायला लागली आहे. तुम्हाला सगळ्यांना हा अनुभव असेलच की जी नवीन फूट असती ती लवकरच जळून जाते किंवा करपल्यासारखी होते आणि पुन्हा नवीन फूट काही लवकर येत नाही. तर हे कशामुळं होतं? ही जी नवीन फूट असते तिच्यावरती ॲफिड, थ्रिप्स किंवा पांढरे उडणारे किडे किंवा लाल जे स्पायडर माईट असतात ना, रेड स्पायडर माईट, यांचा अटॅक होत असतो, कारण ही कोवळी असते. मग हिला रोखण्यासाठी आपल्याला पटकन उपचार करायचे असतात, कारण गुलाबाची रोपं ही खूप नाजूक असतात आणि त्यांना लवकर उपचार नाही मिळाला तर आपली रोपं लगेचच खराब होऊ शकतात. इथं दिलेला नंबर मी गुलाबासंदर्भात विस्तृत माहितीसाठी बनवलेला आहे आणि हा व्हिडिओ खूप लोकांनी पाहिलेला आहे, खूप लोकांना आवडलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की थोड्याफार प्रमाणामध्ये केमिकलयुक्त खतं किंवा केमिकलयुक्त कीटकनाशकं आपल्याला वापरणं अपरिहार्य असतं, कारण गुलाबाची रोपं ही नाजूक असतात. आणि त्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं कधीतरी मी काय वापरते हे मी तुम्हाला दाखवेल. तर आज मी त्याच संदर्भात बोलणार आहे की हे जे काही aphid, thrips, white flies, leaf miner किंवा रेड स्पायडर माईट या सगळ्या कीटकांपासून एकाच फवाऱ्यात आपण आपल्या रोपांना कशा प्रकारे वाचवू शकतो. मी जे केमिकलयुक्त insecticide वापरतीये ते शेतकरी सगळ्यात जास्त वापरतात, शेतकऱ्यांकडे याचा वापर जास्त प्रमाणामध्ये होतो. हे बायर कंपनीचं confidor नावाचं एक insecticide आहे. जवळजवळ सगळ्या इन्सेक्टवर, आता इन्सेक्ट म्हणजे काय आणि पेस्ट म्हणजे काय हा वेगळा विषय आहे. थोडक्यात सांगते, इन्सेक्ट म्हणजे ज्या किड्याला डोकं, धड, पाय हे सगळे प्रकार असतात त्यांना इन्सेक्ट असं म्हणतात आणि अशा सगळ्या प्रकारच्या इन्सेक्टवर confidor हे काम करत असतं आणि हे सिस्टमॅटिक आहे. आता सिस्टमॅटिक किंवा कॉन्टॅक्ट किंवा ट्रान्समायनर हे शब्द तुम्ही माझ्या साफच्या व्हिडिओमध्ये पाहिले असतील. साफ हे पण एक सिस्टेमिक फंजिसाइड आहे, तसंच हे confidor सुद्धा एक सिस्टेमिक insecticide आहे. म्हणजे जे काही किडे रोपावर बसलेले असतात त्यांच्या शरीरामध्ये प्रवेश करून किड्यांच्या नर्वस सिस्टीमवरती काम करतात आणि त्यांची जी काही पोषक तत्व खेचण्याची शक्ती असते ना ती नष्ट करून टाकतात, ज्यामुळं अन्नच बनत नाही आणि किडे हे मरून जातात. आणि हे सगळं एकाच फवाऱ्यामध्ये होतं. ॲफिड झालं, थ्रिप्स झालं, पांढरे उडणारे किडे झाले किंवा जे पानांवरती नागअळी असते ती, किंवा लाल रंगाचे स्पायडर माईट असतात जी अशी जाळी बनवतात आपल्या रोपावरती. मोठी जाळी नाही बरं का, मोठ्या जाळीचे जे कोळी असतात ना घरामध्ये सापडतात ते आपले मित्र कीटक आहेत, ते पॉलिनेशनचं काम करत असतात. पण लाल स्पायडर माईट किंवा छोटे छोटे पांढरे स्पायडर माईट असतात ते अशी दाट जाळी करतात तशा स्पायडर माईटवरती सुद्धा हे confidor खूप चांगलं काम करतं. सगळ्या फुलझाडांवर, शोभेच्या झाडांवर तुम्ही याचा फवारा करू शकता. फक्त भाजीपाल्यावर करायचं नाही, कारण हे केमिकलयुक्त आहे आणि गच्चीवरती किंवा कुंडीमध्ये जेव्हा आपण भाजीपाला लावतोय तेव्हा जर आपण केमिकलयुक्त जर वापरलं कुठलीही गोष्ट तर मग फायदा काय ना, मग मार्केटमध्ये केमिकलयुक्त खतं किंवा अशी कीटकनाशकं वापरूनच भाज्या उगवल्या जातात. मग आपण कुंड्यांमध्ये लावण्याचं पर्पज आपलं नष्ट होऊन जाईल. त्याच्यामुळं भाजीपाल्यावरती वगैरे याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. याला वापरतानाच सुद्धा एक प्रमाण आहे. ही बाटली जी आहे ती 400 रुपयाला आहे, इथं तुम्ही पाहू शकताय. आणि ऑनलाईन विकत घेतली तर थोडंफार तुम्हाला जे काही डिलिव्हरी चार्जेस आहेत ते लागू शकतात. इथं मी लिंक देते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा कोणतंही जिथं खतं मिळतात अशा कोणत्याही दुकानामध्ये तुम्हाला हे इतकं सहज उपलब्ध होईल. हे खूप कॉमन आहे आणि खूप लोक हे वापरत असतात. जसं मी सुरुवातीला सांगितलं, शेतकरी तर याचा सर्रास वापर करत असतात. वापर करताना याला अगदीच मोजून घ्यायचं असतं आणि मोजण्यासाठी तुम्हाला जी काही सिरिंज असते ना इंजेक्शन देण्यासाठी त्याचा वापर करायचा आहे. कारण चमच्यानी वगैरे जर थोडं बहुत जरी प्रमाण कमी जास्त झालं तरी रोपाला फायद्याऐवजी नुकसान होऊ शकतं. मेडिकलमध्ये अशा प्रकारची सिरिंज मिळते, अगदी 4-5 रुपयांना मिळते आणि याच्यावरती इथं मेजरमेंट लिहिलेले असतात. म्हणजे हे 5 ml आहे, इथं 1 ml आहे, हे 1.5 ml आणि 2 ml. तर एवढं पुरेसं असतं आपल्याला. एवढं जरी ही सिरिंज घेतली तुम्ही तरीसुद्धा तुम्हाला पुरेशी आहे. आता जेव्हा तुमच्या रोपांना काहीही झालेलं नसेल आणि तुम्हाला ऑफिस म्हणा किंवा कामांमधून वेळ मिळत नसेल बागकाम करण्यासाठी, पण आवड असेल, मग किड्यांना जर तुम्हाला कायमस्वरूपी रोखायचं असेल तर तुम्ही किती प्रमाणामध्ये वापरायचं, तर या सिरिंजमध्ये इथं 1 ml आहे, इथपर्यंत घ्यायचं. 1 लिटर पाण्यामध्ये 1 ml पर्यंत तुम्ही हे confidor घ्यायचं आहे आणि त्याचा फवारा महिन्यात एकदा आपल्या रोपांवरती करायचा आहे, ज्यामुळं सगळ्या किडींपासून तुमची रोपं कायमस्वरूपी दूर राहतील. महिन्यात एकदा कंपल्सरी करायचाच आहे. आता जर तुमच्या रोपांना थोडाफार कशाचा तरी इफेक्ट झालेला आहे, म्हणजे ॲफिड लागले किंवा पांढरे उडणारे किडे झालेत किंवा लाल जे स्पायडर माईट असतात ते झाले, थोड्या प्रमाणामध्ये झालेत, अगदी सुरुवातच आहे, तर तुम्ही 1.5 ml पर्यंत घेऊ शकता. म्हणजे 1.5 ml तुम्ही 1 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि त्याचा फवारा एकदा करायचा. त्यानंतर 10-12 दिवसांनी एकदा चेक करायचे रोपं, जर तुम्हाला पुन्हा दिसलं तर पुन्हा करायचा. असा दोनदाच फवारा केला तरीसुद्धा त्या किडीपासून तुमचं रोप मुक्त झालेलं असेल. आणि जर तुम्ही सगळ्या प्रकारची ऑर्गॅनिक कीटकनाशकं वापरून पाहिलेली आहेत, सगळ्या प्रकारचे फवारे करून पाहिलेले आहेत आणि तरीसुद्धा तुमच्याकडची कीड ही आटोक्यातच येत नाहीये. म्हणजे जसं की मिलीबग आहे, मिलीबग खूप पटकन अजिबात आटोक्यामध्ये येत नाही. ॲफिड वगैरे हे कसे छोटे छोटे असतात, हे पटकन आटोक्यात येतात. पण मिलीबग झालं, स्पायडर माईट झालं, लाल रंगाचे जे कोळी असतात ते, किंवा लीफ मायनर झालं, नागाळी ज्याला म्हणतो, यांच्यावरती वारंवार फवारा करून सुद्धा ते अजिबात आटोक्यात येत नाहीत ऑर्गॅनिकमुळं. मग कधीतरी आपल्याला केमिकलची मदत घ्यावी लागते. मग अशा वेळी तुम्ही 2 ml 1 litre पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि आपल्या रोपांवरती एकदा फवारायचं आहे. खरं तर आहे ना, एकदाच जरी याचा फवारा केला ना तरी सुद्धा तुम्हाला लगेचच फरक जाणवून येईल, लगेचच दिसून येतं की कीड नाहीशी झालेली आहे. पण अशी जी वारंवार होत असते कीड किंवा अगदीच सगळ्या उपायांनी सुद्धा ती आटोक्यामध्ये येत नसेल तर मात्र तुम्ही एकदा 2 mlचा फवारा 1 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून करायचा आहे. त्यानंतर 7 ते 10 दिवसांनी पुन्हा पाहायचं कीड आहे का किंवा काही प्रमाणामध्ये दिसत आहेत का ते किडे. मग अशा वेळी तुम्ही दुसरा फवारा पुन्हा त्याच्यावरती करू शकता. आणि त्यानंतर मात्र तुम्ही रेग्युलर तुमचे जे काही कीटकनाशकं आहेत घरगुती, म्हणजे कडुलिंबाचं तेल असेल किंवा गोमूत्र असेल, मिरची लसूण वाटलेली असेल त्यांचं पाणी, हिंगाचं पाणी, कुठलंही हळदीचं पाणी जे तुम्हाला पाहिजे ऑर्गॅनिक ते तुम्ही पुन्हा वापरू शकता. याचा फवारा तुम्हाला एकदाच करायचा आहे. आणि जर अगदीच तुम्हाला असं वाटलं की मला ऑर्गॅनिक पण वापरायचं आहे आणि केमिकलचं सुद्धा वापरायचं आहे, तर महिना 2 महिन्यातून एकदा कधीतरी तुम्ही याचा फवारा केला आणि रेग्युलरली तुम्ही ऑर्गॅनिक कीटकनाशकं वापरली तरीसुद्धा चालेल. आता हे फवारा करताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, याचा फवारा कधीही दुपारच्या वेळेमध्ये करायचा नाही. एकतर सकाळच्या वेळेमध्ये करायचा किंवा संध्याकाळी सूर्य अस्ताला गेल्यानंतर करायचा. कारण दुपारच्या वेळेमध्ये जे काही पॉलिनेशन करणारे कीटक असतात, म्हणजे मधमाशा असो, फुलपाखरं असो, भुंगे असो, मुंग्या असो किंवा जसं मी सांगितलं मोठी कोळी असो, हे सगळेजण दुपारच्या वेळेमध्ये आपल्या फुलझाडांवरती फिरत असतात आणि इकडचे परागकण इकडं नेण्याचं काम करत असतात, ज्यामुळं आपल्या रोपांना फळं येत असतात, फळधारणा होत असते. मग अशा कीटकांवर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो, कारण हे केमिकलच आहे, याला काय माहिती कोणावर करायचा असर आणि कोणावर नाही करायचा. जे काही इन्सेक्ट असतात सरसकट सगळ्या इन्सेक्टवर याचा परिणाम होत असतो. मग दुपारच्या वेळी जर तुम्ही केलं तर त्या किड्यांना अपाय होऊ शकतो, पॉलिनेशनची आपली प्रोसेस मंदावू शकते किंवा बंदसुद्धा होऊ शकते. मग तुम्हाला हँड पॉलिनेशन करावं लागेल. नॅचरल पॉलिनेशन जेवढं होईल तेवढं चांगलं. आणि कोणाला आवडत नाही आपल्या बागेमध्ये फुलपाखरं किंवा अशा कीटकांचा वावर आपल्या बागेमध्ये नसावा, त्यामुळं दुपारच्या वेळेमध्ये करायचं नाही. शिवाय तुम्ही जेव्हा याचा फवारा करताल तेव्हा नाकाला कंपल्सरी मास्क वापरा. जर वारं वगैरे असेल तर त्या वाऱ्याच्या झोतातून याचे तुषार आपल्या अंगावर नका पडू देऊ, कारण याचा वास येत असतो आणि हे केमिकलयुक्त आहे. शिवाय इथं पाहताय तुम्ही पिवळ्या रंगाचं याच्यावरती बॅच आहे. आता हा एक पूर्ण वेगळा विषय आहे. पिवळा रंग का असतो, हिरवा रंग का असतो आणि लाल रंग का असतो. तुम्हाला जर पाहिजे असेल त्याची माहिती तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी या संदर्भामध्ये तुम्हाला विस्तृत माहिती देईल. फक्त गुलाबासाठी मी हे आणलेलं आहे आणि म्हणून याबद्दल मला जास्तीत जास्त माहिती तुम्हाला देणं गरजेचं वाटलेलं आहे. मी वापरते त्यामुळे तुम्हाला हे माहिती पाहिजे मी काय वापरते ते. तर तुम्हाला जर याबाबत, या रंगांबाबत विस्तृत माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी याची विस्तृत माहिती तुम्हाला देईन. जर आवश्यकता नसेल, तुम्ही फक्त ऑर्गॅनिक वापरत असाल तर याची माहिती घेण्याची काहीही गरज नाहीये. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर एकदम सावधानतेने तुम्ही याचा वापर करायचा आहे आणि मुलांचा हात पोहोचणार नाही अशा जागी तुम्हाला याला ठेवायचं आहे. एकदम अंधाऱ्या जागेमध्ये किंवा खूप ऊन पडेल अशा जागेवर ठेवायचं नाहीये, हवेशीर जागेवरती पण सावलीमध्ये ठेवायचंय. आणि खूप दिवस जातं हे, खूप प्रमाणामध्ये असतं आणि अगदीच 1 ml वगैरे वापरायचं असतं आपल्याला, त्यामुळे बरेच दिवस हे आपल्याला पुरू शकतं. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझी बाग या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते.